शिराळा नगरपंचायत निवडणुकीमध्ये शंभर टक्के परिवर्तन घडणार असल्याचं स्पष्टीकरण आमदार शिवाजीराव नाईक यांनी निवडणूक प्रचार शुभारंभावेळी दिलं आहे. शिराळा नगरीमध्ये शंभर टक्के परिवर्तन घडणार आहे. शिराळ्यातील नागरिक बंधू भगिनी शिराळा नगरीची सत्ता भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये सुपूर्द करणार आहेत, हे रॅलीमधून सिद्ध झालंय. नागरिकांच्याकडे काही बोलण्यासारखं नाही. व्यक्तिगत टीका करण्यापलीकडे त्यांनी कुठलाही आत्तापर्यंत धंदा केला नसल्याचं आमदार शिवाजीराव नाईक यांनी सांगितलं. ते शिराळा इथं भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. प्रथमतः सकाळी अंबामाता मंदिरामध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ फोडून आमदार शिवाजीराव नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून प्रचाराची रॅली काढण्यात आली. रॅली शिराळा स्टँडकडून मुख्य मार्गाने सोमवार पेठेत नेण्यात आली. सोमवार पेठेतील भारतीय जनता पक्षाच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार शिवाजीराव नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रणधीर नाईक, रणजित नाईक, सम्राट महाडिक, सुखदेव पाटील, प्रतापराव नलवडे, आनंदराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. रॅलीमध्ये महिला पुरुषही मोठ्या संख्येने उपस्थित होते.